Good evening all of you. Starting with the session. आजचा नववी या वर्गाचा आपण दुसरा चॅप्टर घेतोय, तो आहे अंतर्गत हालचाली. Okay, let me just check की class is started or not. आजचा नववी या वर्गाचा आपण दुसरा chapter. Yes, audio is clear, everything is fine. Yes, welcome Akshara. Yes, very good, welcome. So <clears throat> तुझ्या क्लासमधले पण जर काही विद्यार्थी असतील त्यांना सांगशील की आपले जे आहे फ्रीमध्ये सेशन चालू आहेत यूट्यूबवरती, वेदांतू चॅनलवर घेतात. तर आज आपण हा चॅप्टर घेतोय अंतर्गत हालचाली. आता हा जो चॅप्टर आहे या चॅप्टरच्या आधी आपण एक चॅप्टर घेतलेला आहे, तो कोणता होता? तो होता वितरणाचे नकाशे. आज आपण घेतोय अंतर्गत हालचाली. काय असतात अंतर्गत हालचाली? अंतर्गत म्हणजे ज्या आतमध्ये होतात. कशाच्या आतमध्ये होतात? जमिनीच्या आतमध्ये होतात. ओके, जमिनीच्या आतमध्ये हालचाली होतात. आता याचंच चॅप्टरचं नाव काय ठेवलंय? अंतर्गत हालचाली. चला आता याला आपण समजूया. एक बातमी दिली आहे सुरुवातीलाच, मृत्यूचं तांडव, भूकंपानं नेपाळमध्ये पंधराशे जणांचा बळी. ओके, भूकंपानं काय झालंय नेपाळमध्ये पंधराशे जणांचा बळी गेलेला आहे. तर बातमी कुठची आहे? काठमांडूची. नेपाळमध्ये येथून जवळच असलेल्या लामजुंगमध्ये आज अर्धा तासाच्या अंतराने झालेल्या सात पॉईंट नऊ ते सहा पॉईंट सहा रिश्टर स्केल क्षमतेच्या दोन तीव्र भूकंपामुळे नेपाळसह भारत, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार आणि तिबेटच्या काही भागाला जोरदार हादरा बसला आणि पंधराशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. आता हे रिश्टर स्केल काय असते आणि ही बातमी का दिली, का कुठे असे भूकंप जास्त होतात, भारतामध्ये किती लोकांचा मृत्यू झाला, बांगलादेशमध्ये किती लोकांचा झाला, सगळं त्या बातमीत दिलेलं आहे. आता भूक मृत्यूचं तांडव कशामुळे घडलं? मृत्यूचं तांडव भूकंपामुळे घडलं, पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न, या भूकंपाची तीव्रता किती होती? सात पॉईंट नऊ होती, वर दिलेली आहे त्यांनी. येस, मराठीचे क्लास पण तुमचे लवकरच सुरू होणार Akshara, don't worry about it. त्यानंतर संबंधित भूकंपामुळं सर्वात जास्त बाधित झालेला देश कोणता आहे सांग बरं अक्षरा? तर तो आहे नेपाळ. नेपाळ हा सगळ्यात जास्त बाधित झालेला आहे. भूकंपाचं केंद्रस्थान कुठं होतं? भूकंपाचं केंद्रस्थान न्यूज मध्ये त्यांनी दिलेलं आहे लामजुंग, लामजुंग या ठिकाणी. त्यानंतर आपत्तीग्रस्त इतर प्रदेश कोणकोणते आहेत? भारत आहे, तिबेट आहे, बांगलादेश आहे. सो अशा प्रश्नांची उत्तर आपण करू शकतो.
चॅप्टर आता सुरू होतो. अक्षरा आता मनापासून लक्ष दे क्लासमध्ये. पृथ्वीवर काही वेळेस काय होतं की वेगवेगळ्या नैसर्गिक घडामोडी होत असतात. कधी महापूर येतो, कधी वादळं येतात, कधी हिमवर्षाव पण होतो जिथं बर्फ पडतो त्या ठिकाणी, आणि कधी कधी अतिवृष्टी होते. अतिवृष्टी म्हणजे काय हो सर? अतिवृष्टी म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडणे. वृष्टी म्हणजे पाऊस आणि अति म्हणजे जास्त, तर अतिवृष्टी म्हणजे जास्त पाऊस पडणे. तसेच भूपृष्ठाखालील हालचालींमुळे भूकंप आणि ज्वालामुखीचा उद्रेक यासारख्या नैसर्गिक घडामोडी घडतात. कोणती गोष्ट सर? भूपृष्ठ. भूपृष्ठ म्हणजे काय? भूपृष्ठ म्हणजे आपली जमीन, आणि ह्या जमिनीच्या खाली बऱ्याच जास्त गोष्टी घडत असतात. Welcome धाम के सं, संस्कृती, welcome आहे तुझं. तर बघा आता मी एक पेज इथं ऍड करतो. ठीक आहे, let's add one page. आता आपण भूकंप कसा होतो ते समजून घेऊ पहिल्यांदा. Let's see how the भूकंप टेक्स प्लेस. हा बघा, हे आपण एक इथं जमीन ड्रॉ करतोय पहिल्यांदा. ही आपली जमीन आहे, ठीक आहे. त्यानंतर जमिनीचा रंग, त्याच्यावर गवत पण काढू आपण. ठीक आहे, हे गवत त्याच्यावरचं. आणि एक दिवस काय होतं अचानक की हे जे बिल्डिंग आहे, आपण इथं थोडे घरं काढू. ठीक आहे, हे घरं आहेत, हे एक घर, त्यानंतर हे एक घर, त्यानंतर अशी बरंच घरं आहे, डबल मजली टिबल मजली घरं आहेत. अचानक काय होतं एक दिवस की जमिनीच्या आतमध्ये खूप काही अंतरावरती जाऊन एक स्पॉट असतो. ओके, अशा जमिनीच्या शीटच्या शीट असतात खाली, आपल्या जमिनीच्या खाली. आणि एक काय होतं, ही प्लेट या प्लेटच्या खाली जाऊन आदळते. मग काय होतं, जमिनीच्या आतमध्ये खूप जास्त हालचाली सुरू होतात आणि त्या हालचाली सगळ्यात पहिल्यांदा जमिनीच्या ज्या ठिकाणी पोहोचतात त्याला अपिकेंद्र आपण असं म्हणतोय. ओके, त्यानंतर या हालचालींमुळं बऱ्याच ठिकाणी हादरे बसतात आणि बऱ्याच ठिकाणची घरं कोसळतात. ओके, बऱ्याच ठिकाणी हादरे बसतात, बऱ्याच ठिकाणी घरं खाली पण पडतात. तर अशा भागातल्या अशा ठिकाणी अशा प्रकारचा भूकंप घडतो. भूकंपामध्ये आपली जमिनीची हालचाल होते आणि सगळी घरं वगैरे खाली पडत असतात. आता बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे काय काय होतं आणि महापूर येतात, कधी कधी हिमवृष्टी होते. या हालचालींमुळे भूकंप आणि ज्वालामुखीचा उद्रेक यासारख्या नैसर्गिक घटना पण घडतात. ज्वालामुखीचा उद्रेक तुम्हाला माहित आहे, जमिनीमधून लावारस बाहेर पडतो. ओके, त्याला आपण ज्वालामुखीचा उद्रेक म्हणतो. पृथ्वीवरील सजीवांसाठी या घडामोडी म्हणजे आपत्ती असतात. आपल्याला जगण्यासाठी चांगलं वातावरण पाहिजे आणि असं जर सगळं झालं तर आपण मरून जाऊ. भूकंप झाला, ज्वालामुखी झाला, तर ह्या सगळ्या आपल्यासाठी काय आहेत, नैसर्गिक आपत्ती आहेत. त्यानं जीवित आणि वित्तहानी होते. या पाठात आपण अंतर्गत हालचालीचा ओळख करून घेणार आहोत आणि त्या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. आता पहिल्यांदा बघा, आता मी जरा जास्तच खाली झालोय वाटतं त्यामध्ये, एकदा मला वर करून देऊ द्या. हम्म अच्छा, कॅमेराच असं झालाय का? ठीक आहे. हम्म, ओके, ठीक आहे, आता व्यवस्थित झालंय सगळं. तर आता आपण समजून घेऊ की हालचाली होतात कशा काय. तर तुमच्यासमोर एक तुम्हाला चित्र दिसत असेल. हे चित्र आहे पुस्तकांचं. एका टेबलवर पुस्तकं ठेवलेले आहेत आणि एकावर एक ठेवलेलं आहे, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं. आणि ही एवढी मोठी आपण गठ्ठाच्या गठ्ठा पुस्तकांचा लावला आणि मधातलं एक पुस्तक ओढून काढलं तर सगळीच्या सगळी पुस्तकं काय होतील? खाली पडून जातील. सगळीच्या सगळी पुस्तकं काय पडतील? खाली पडून जातील. म्हणजे जमिनीच्या पण अशा काय असतात, वेगवेगळ्या शीट्स असतात. ओके, जमिनीच्या पण अशा वेगवेगळ्या शीट असतात. एक शीट जरी इकडे तिकडे झाली तर पूर्णच्या पूर्ण शीट्स खाली पडून जातात. मग काय होतं? मग भूकंप होतो. तर हे आपल्याला एक्झाम्पल दिलं. त्यानंतर हे आपल्याला माहितच आहे आता की एक शीट खाली पडली किंवा एक खेचली आपण तर सगळ्याच्या सगळ्या खाली पडून जातील. बरोबर. स्वाती, स्वाती welcome, Akshara welcome. तर आता आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. बघा, भूकंप आणि ज्वालामुखी या घटना पृथ्वीच्या अंतरंगातील अस्थिरतेमुळे घडत असतात. पृथ्वीच्या आतमध्ये पण अशा जमिनीच्या वेगवेगळ्या लेयर्स आहेत आणि त्यातली एक लेअर खाली पडली, तुटली तर काय होतं? अस्थिरतेमुळं एक तर भूकंप येतो, नाहीतर ज्वालामुखी येतो. ही अस्थिरता पृथ्वीच्या अंतरंगातील हालचालींमुळं निर्माण होत असते. ही कशामुळे निर्माण होते? तर पृथ्वीच्या आतमध्ये, अंतरंग म्हणजे समजा ही पृथ्वी आहे आपली, दिस is our earth, इथं आपण उभे आहोत आणि या पृथ्वीच्या आतमध्ये आतमध्ये काय होतं? अस्थिरता निर्माण होते. वेगवेगळे जे आहेत ते तरंग निर्माण होतात आणि त्या तरंगामुळं वरच्या जमिनीला काय होतो? हादरा बसतो. आणि हा हादरा बसल्यानंतर जो सगळ्या गोष्टी निर्माण होतात त्याला आपण काय म्हणतो? भूकंप म्हणतो. भूपृष्ठांतर्गत हालचाली मुख्यतः प्रावरणाच्या वरच्या थरात होत असतात. आता तुम्हाला एकदा मी सगळेच्या सगळे थर जे आहेत ते समजून सांगतो. ठीक आहे. प्रावरण काय असतं, त्यानंतर गाभा कुठे असतो. ठीक आहे, आता समजून घ्या. अच्छा, काहीतरी वेगळंच ओपन झालंय का? Yes, okay, your name is Dhanashree. Yes, welcome Dhanashree. हां, तर ह्या लेयर्स आहेत. समजा हे जे वरची लेअर आहे सगळ्यात वरची, त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण म्हणतो क्रस्ट. ओके, ही आहे क्रस्ट. यालाच आपण मराठीमध्ये म्हणतो प्रावरण, प्रावरण असं म्हणतो. त्यानंतर मधली जे लेअर असते तिला आपण काय म्हणतो? मॅन्टल. ओके, आणि या लेअरला काय म्हणतात मराठीत सांगा? हादरा म्हणजे एखादा धक्का बसणं. ठीक आहे अक्षरा, एखाद्या गोष्टीचा धक्का जर तुला कोणी येऊन मागून असा दिला तर तुला पण एक हादरा बसेल ना, अरे बापरे कोणी असा धक्का दिला. तसा जमिनीचा पण असा धक्का दिला जातो, तिला हादरे बसतात, म्हणजे एकदम अशी जमीन व्हायब्रेट होते. ओके, सो that is हादरा. त्यानंतर mantle is the middle part, आणि सगळ्यात आतमध्ये जो जमिनीचा भाग असतो तो असतो क्रस्ट, त्याला आपण काय म्हणतो? गाभा म्हणतो. ठीक आहे, ओके, गाभा मी उलट लिहिलं, भाग लिहिलंय. ओके, गाभा लिहायचंय, गाभा. ठीक आहे, त्याला आपण काय म्हणतो? गाभा असं म्हणतो. अशा तीन लेयर्स आपल्या जमिनीमध्ये असतात. आता समजून घ्या एक सेकंड, जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी घडतात ना त्यावेळेस काय होतं की भूपृष्ठांतर्गत हालचालींमुळं, म्हणजे भूपृष्ठांतर्गत हालचाली मुख्यतः प्रावरणाच्या वरच्या थरात होत असतात. म्हणजे जी एकदम वरची जी लेअर होती ना, ज्याला आपण काय म्हटलं होतं, क्रस्ट म्हटलं होतं, त्या ठिकाणी ह्या गोष्टी सगळ्यात जास्त घडतात. प्रावरणातील किरणोत्सारी पदार्थातून प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होत असते. प्रावरणामध्ये जी किरणोत्सारी पदार्थ असतात, किरणोत्सारी पदार्थ म्हणजे काय, तर त्याला आपण ऍक्च्युली रेडिओ ऍक्टिव्ह वेव्स म्हणतो. ओके, रेडिओ ऍक्टिव्ह वेव्स, ह्या वेव्स ज्या असतात त्या रेडिओ ऍक्टिव्ह असतात, म्हणजे ज्या खूप स्पीडनं येतात आणि त्या पदार्थ त्या वेव्स मधून काय होते, खूप जास्त ऊर्जा निर्माण होते, खूप जास्त एनर्जी निर्माण होते. ओके, खूप जास्त एनर्जी निर्माण होते प्रावरणातून, ही जी ऊर्जा रिलीज होते त्यातून. ऊर्जेच्या अशा प्रवाहामुळं पृथ्वीच्या आतमध्ये जे आहे, ठीक आहे, अशा ऊर्जेच्या प्रवाहामुळं काय होतं की पृथ्वीच्या आतमध्ये खूप जास्त अस्थिरता निर्माण होते, खूप जास्त अस्थिरता निर्माण होते आणि त्यामुळं अंतर्गत भू हालचालींचं वर्गीकरण गती, दिशा आणि भूरूपांवर आधारित आहे. हे थोडं कळायला सुरुवातीला कठीण जातं. आता अंतर्गत भू हालचालीचं वर्गीकरण आपण करूया. अंतर्गत भू हालचालीचं, येस welcome निलोचंद, येस, अंतर्गत भू हालचाली म्हणजे ज्या जमिनीच्या आतमध्ये होतात, जसं की गती. गती म्हणजे काय असते, स्पीड असतो. ओके, गती म्हणजे स्पीड. आता गती कशी असते, एक तर स्लो गती असू शकते, मंद भू हालचाल, जशी की सातत्यानं जी होत राहते, पर्वतांची खंडांची होत असते ती मंद भू हालचाल. त्यानंतर एक असते शीघ्र भू हालचाली. आता पर्वतांची मंद भू हालचाल म्हणजे काय की सुरुवातीला आपला जो हिमालय पर्वत होता याची उंची होती आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर, पण ती उंची आता हिमालयाची आठ हजार आठशे एक्कावन्न मीटर झालेली आहे. ही कशामुळे झाली की त्याच्यावर खूप अशा वर्षानुवर्ष मातीच्या लेयर्स जमा होत गेल्या, मग त्याची हाईट वाढली. पण अशी अचानक वाढली का? नाही, अशी स्लोली वाढत गेली, खूप वेळ लागला त्याला. तर पर्वताची खंडाची निर्मिती व्हायला पण काय लागतो? खूप वेळ लागतो, त्याला आपण मंद भू हालचाली म्हणतो. त्यानंतर शीघ्र भू हालचाली म्हणजे काय? ज्या अचानक होतात, अचानक होणाऱ्या जमिनीच्या हालचाली, जसं अचानक भूकंप येणे, अचानक ज्वालामुखी होणे, याला आपण काय म्हणतो? शीघ्र भू हालचाल असं म्हणतो. त्यानंतर समजून घ्या दिशा. दिशा मीन्स what? Disha means direction. Okay, आता याची डायरेक्शन एक तर क्षितिज समांतर असते, क्षितिजाला समांतर, त्याला आपण क्षितिज समांतर म्हणतो. आणि एक असते ऊर्ध्वगामी, एक असते अधोगामी. ओके, ऊर्ध्व म्हणजे वर, वरच्या भागात होणारी, आणि अधो म्हणजे खालच्या भागात होणारी. ओके, याला आपण समजून घ्या, ऊर्ध्व वर, अधो खाली. त्यानंतर भूरूप. भूरूप कसे असतात? एक खंडजन्य भूरूप असतात, त्याच्यामध्ये भूखंड येतात, पठारं येतात, उच्च भूमी निर्माण करणाऱ्या गोष्टी येतात. आणि दुसरी जी असते ती असते पर्वतजन्य, त्याच्यामध्ये वलीकरण झालेले पर्वत. आपला हिमालय पर्वत जो आहे तो वलीकरण झालेला आहे. वलीकरण म्हणजे काय? एखादा जमिनीचा भाग आहे आणि त्याला येऊन दुसरा जमिनीचा भाग काय करतोय, त्याच्यावरती येऊन आदळतोय, आणि त्याच्यामध्ये काय होतं, आदळल्यामुळं एक मधातच एक जमिनीचा भाग तयार होतो, अशा प्रकारच्या वळ्या वळ्या पडतात. ओके, तर त्याला आपण काय म्हणतो? वली पर्वत असं म्हणतो, त्याला वलीकरण म्हणतो. त्यानंतर कुठे कुठे प्रस्तर भंग होतो. एखादं जमीन आहे, एखाद्याला आदळल्यानंतर मधातच एखादा भंग निर्माण होतो, दॅट्स प्रस्तर भंग. अशा क्रिया भूरूपांमध्ये घडत असतात. आता आपण सुरुवातीला मंदभू हालचाली काय असतात ते समजून घेऊया. मंदभू हालचालींचं भूकवचावरती पर्वत निर्मिती आणि खंड निर्मितीच्या स्वरूपात परिणाम दिसून येतात, ते पुढील प्रमाणे आपण बघूया. जसं आता इथं लहरीच्या हालचालीचा वेग, सो एकमेकांकडे जर एखादे पर्वत येत असतील तर त्याला एकमेकांकडे येणाऱ्या लहरी असं आपण म्हणतो, आणि जर त्या एकमेकांपासून दूर जात असतील तर याला दूर जाणाऱ्या, एकमेकांविरुद्ध जाणाऱ्या लहरी असं आपण म्हणतो. त्यानंतर कठीण खडकावर प्र जो आहे तो प्रस्तरभंग होत असतो, म्हणजे जमिनीच्या एका लेअरवरती दुसरी लेअर येऊन जाते. ओके, म्हणजे एकमेकांवरती आदळल्यानंतर दूर गेल्यानंतर मधात एक फॉल्ट निर्माण होतो, गॅप निर्माण होते. तर असे जे आहे हे प्रस्तरभंगाचे प्रकार आहेत. त्यानंतर मृदू खडकावर काय परिणाम होतो, जे खडक एकमेकांवरती येऊन आदळतात पण ते नरम असतात, तर त्या ठिकाणी वलीकरण होतं, म्हणजे अशा प्रकारच्या वेव टाईपमध्ये पर्वत निर्माण होतात. आणि भूरूप म्हणजे काय? भूरूप म्हणजे जमिनीचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं पर्वत आहे, जसा पठार आहे, जसा डोंगर आहे, जशी टेकडी आहे, ही काय आहेत, वेगवेगळी जमिनीचे प्रकार आहेत, त्याला आपण भूरूप म्हणतो, जमिनीचेच वेगवेगळे प्रकार. प्रस्तरभंग म्हणजे एक वेव इकडे जाते, एक जमीन, एक जमीन इकडे जाते, मधात काहीतरी प्रेशर निर्माण झालं, मधात एक प्रस्तरभंग निर्माण झाला, काय झाली, गॅप निर्माण झाली. गॅप म्हणजेच प्रस्तरभंग, हे पण जमिनीच्या हालचालीमुळेच होत असतं. आता पर्वत निर्माणकारी हालचाली कोणकोणत्या आहेत ते आपण समजून घेऊ.
पर्वत निर्माणकारी हालचाली, इथं आपण कृती वगैरे ते तुम्ही करून घ्या. वली पर्वताची क्रिया समजून घ्या. पृथ्वीच्या अंतर्गत भागातून ऊर्जेचं वहन होतं. तुम्हाला माहित आहे पृथ्वीच्या आतमधून ऊर्जा येत असते नेहमी, ठीक आहे. ती कोणत्याही प्रकारची ऊर्जा असू शकते. ती ऊर्जा येते आणि त्या भागातून ऊर्जेचं वहन होतं. या ऊर्जा लहरीमुळं मृदू खडकाच्या थरावर क्षितिज समांतर व एकमेकांच्या दिशेने दाब पडून वळ्या निर्माण होतात. ओके, काय निर्माण होतात? वळ्या निर्माण होतात. आणि दाब तीव्र असल्यास वळ्या मोठ्या प्रमाणात पडतात. जर जास्त प्रेशर असेल तर हे जे याच्यामध्ये वलीकरण आहे ते जास्त प्रमाणात होईल. It depends on pressure. Okay, त्यानंतर परिणामी जो पृष्ठभाग आहे जमिनीचा, म्हणजे इकडून एक जमीन आली, इकडून एक जमीन आली, एकमेकांवरती आदळल्या आणि मधात एक पहाड तयार झाला. परिणामी पृष्ठभाग जो आहे जमिनीचा मधला भाग तो उंचावला गेला. आता याच्यामध्ये कोणकोणते पर्वत वलीकरणामुळे तयार झालेले आहेत? त्यातला हिमालय आहे, अरवली आहे, रॉकी आहे, अँडीज आहे, आल्प्सचा पर्वत आहे. हे जगातले प्रमुख वली पर्वत आहेत. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता जे दाबामुळं निर्माण झालेले आहेत. ओके, तर हे तुम्हाला समजून घ्यायचं. त्यानंतरचा पार्ट आपण बघू. ओके, वन सेकंड. हम्म त्यानंतरचा पार्ट बघण्याच्या आधी काही पर्वताचे वलीकरण झालेले भाग तुम्ही बघू शकता. इथे एक पर्वत निर्माण झालाय, एक जमीन इकडून आली, एक तिकडून आली असेल आणि मधात एक मधात पर्वत तयार झाला. यालाच काय म्हणतात? वलीकरण म्हणतात. त्यानंतर हिमालय हा पण वलीकरणामुळेच निर्माण झालेला पर्वत आहे. ठीक आहे. त्यानंतर आता इथं बघा, गटपर्वत काय असतात? तर अंतर्गत हालचालींमुळं क्षितिज समांतर, अंतर्गत हालचालींमुळं क्षितिज समांतर जे निर्माण होतात पर्वत, त्यांना आपण काय म्हणतो? गट पर्वत म्हणतो. ठीक आहे, त्याला आपण गट पर्वत म्हणतो. येस, वन सेकंड. त्यानंतर अशा वेळी खडकांवर ताण निर्माण होतो आणि त्यामुळं खडकांना काय पडतात? तळे पडतात. हे तळे विभंग म्हणून ओळखले जातात. या तळ्यांना आपण काय म्हणतो? विभंग म्हणतो. आणि अशाच प्रकारे कठीण खडकांमध्ये ऊर्जा लहरी एकमेकांकडे आल्यानं दाब पडून असे विभंग निर्माण होतात.
आता याच्यामध्ये हे विभंग काय असतात तर बघून घ्या. मधामध्ये एखादा गॅप निर्माण होणं, ओके, त्याला आपण विभंग असं म्हणतो. दोन समांतर विभंगा म्हणून भूकवचाचा भाग जेव्हा वर उचलला जातो तेव्हा हा उचलला गेलेला ठोकळ्याप्रमाणे भाग दिसतो आणि असा भूभाग गट पर्वत म्हणून ओळखला जातो. या भूभागाला काय म्हणतो आपण? गट पर्वत. गट पर्वताचा माथा कसा असतो? सपाट असतो आणि त्यावर सुरुवातीच्या काळात शिखरं नसतात आणि त्याचा जो उतार आहे तो तीव्र असतो. सो युरोपमध्ये ब्लॅक फॉरेस्ट नावाचा एक पर्वत आहे आणि भारतामधला मेघालय पठाराचा भाग आहे, ते देखील अशाच पद्धतीनं जे आहेत ते तयार झालेले आहेत. तसं मेघालयचं पठार तुम्ही बघू शकता, ते गट पर्वताचं उदाहरण आहे. ठीक आहे, येस. तर या पुढचा जो पार्ट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कंप्लीट करणार आहोत याच्या पार्ट टू मध्ये. ठीक आहे, because of some electricity issue we have to stop here. We will continue the class tomorrow आणि त्याच्यामध्ये आपण उद्या खचदरी काय असते ते समजून घेणार आहोत. तळे म्हणजे आपण म्हणू शकतो एखाद्या ठिकाणी जे असे हे होतात ना, लाईक गॅप्स निर्माण होणं, एखाद्या ठिकाणी असे खोलगट भाग निर्माण होणं, त्याला तळे असं.